The Daily Update News.
पोलीस स्टेशन पुसद शहर ने मोटरसायकल चोरट्यांना केले गजाआड. पोलीस स्टेशन पुसद शहर येथे फिर्यादी नामे यादव सूर्यभान खोकले, वय 47 वर्ष, राहणार घाटोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी 23 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 29 BN 6309 Splendor plus Bikaner समोर सुभाष चौक, पुसद येथे उभी करून दाढी कटिंग करण्याकरिता गेले असता त्यांची मोटरसायकल कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेली आहे. फिर्यादीच्या अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अपराध क्रमांक 30/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस स्टेशनचे पुसद शहरचे प्रभारी ठाणेदार धीरज बांडे यांनी पुसद शहरातील वाढलेल्या चोरीच्या गुन्ह्याचे प्रमाण लक्षात घेऊन मोटरसायकल चोरटे यांचा शोध घेणे कामी त्वरित डीबी पथकात सूचना देऊन गुन्हा उघडकीस आणण्याकरिता आदेशित केले. त्यावरून सातत्याने आरोपींचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदार व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे प्राप्त माहितीचा वापर करून आरोपी निष्पन्न केले व सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्वक आरोपी नामे 1 नरेश शेषराव टारपे, वय 40 वर्ष, 2 एकनाथ शेषराव टारपे, वय 26 वर्ष, दोन्हीही राहणार हर्षी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता पुसद शहरातून चोरलेल्या मोटरसायकल शेतातील गोठ्यात लपवून ठेवल्याचं सांगितले व त्यांच्याकडून वेगवेगळ्या कंपनीच्या तीन मोटरसायकल किंमत 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री हर्षवर्धन विजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार धीरज बांडे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडार, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, पोलीस हवालदार मनोज कदम, police constable Akash Babhulkar, police constable Shuddhodan Bhagat, चालक पोलीस हवालदार अमित मैंदळकर यांनी केले आहे. प्रतिनिधी अस्लम शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.